सांगली जिल्ह्यातील तासगाव आणि कवठे महांकाळ तालुक्यात संध्याकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झालेला आहे. त्यामुळे अग्रणी नदीला पूर आलेला असून या नदीवरील अनेक पूल हे पाण्याखाली गेलेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटलेला आहे. अग्रणी नदीला आलेल्या पुरामुळे मळणगाव ते योगेवाडी, मळणगाव ते गव्हाण आणि गव्हाण ते मणेराजुरी इत्यादी गावांचा संपर्क तुटलेला आहे. सांगली जिल्ह्यामध्ये मान्सूनची दमदार हजेरी बघायला मिळते. अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी स्वप्नील. स्वप्नील, मुसळधार पाऊस बघायला मिळतो, सध्याची काय परिस्थिती दिसते?
नक्कीच अमित, सांगली जिल्ह्यातील तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यात सायंकाळी ढगफुटी सदृश्य पाऊस झाला आहे. त्यामुळे अग्रणी नदीला आता पूर आला असून या नदीवर अनेक पूल देखील पाण्याखाली गेलेत. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क देखील तुटला आहे. अग्रणी नदीला आलेल्या पुरामुळे मळणगाव ते योगेवाडी, मळणगाव ते गव्हाण आणि गव्हाण ते मनोरजरी या महत्वाच्या गावांचा देखील आता संपर्क तुटलेला आहे. सांगली जिल्ह्यात मान्सूनने दमदार हजेरी लावली आहे. सांगली जिल्ह्यात मान्सून दाखल झाल्यापासून अग्रणी नदी ही दुथडी भरून वाहू लागली होती. आज सायंकाळी पडलेल्या पावसामुळे अग्रणी नदीला आता पूर आला आहे. त्यामुळे अनेक गावांचा संपर्क तुटला आहे. अग्रणी नदीसह ओढ्या नाल्यांना देखील पूर आल्याने तासगाव आणि कवठेमहांकाळ तालुक्यातील अनेक छोट्या मोठ्या गावांचा देखील आता संपर्क तुटल्याची माहिती मिळते. अमित,
धन्यवाद स्वप्नील या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.